जय भीम, नमो बुद्धाय. Buddha Dhamma शिकूयात बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातून या उपक्रमातील आजच्या नव्या सत्रात पुनश्च आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. Buddha Dhamma आणि संघ या त्रिरत्नांच्या प्रभावाने आपण सर्व सजीव सुखी होऊयात ही मंगलकामना करते. मित्रमैत्रिणींनो, आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ आचार्य BC Wankhede सरांकडून शिकून घेत आहोत. त्यांच्याकडून आपण खंड क्रमांक 8 समजून घेत आहोत. सद्यस्थितीत आपण भाग क्रमांक 2 मध्ये आहोत आणि आजचं जे प्रकरण आहे ते समजून घेण्याकरता आपण साहेबांचे स्वागत करून त्यांच्याकडून आजचे प्रकरण समजून घेणार आहोत. आपण साहेबांचे स्वागत करूयात आणि आजच्या सत्राची सुरुवात करूयात. वंदनी सर, जय भीम.
जय भीम.
स्वागत आहे आपलं आजच्या नवीन प्रकरणामध्ये. सर, आपण भाग क्रमांक 2 मध्ये तथागतांची मानवता बघून घेत आहोत.
हो हो, बरोबर.
त्यामध्ये आता जे बाबासाहेब प्रकरण लिहितात, दुसऱ्या प्रकरणामध्ये दुसरा भाग त्यांनी लिहिलेला आहे.
भाग दिला, हो, दुसरा भाग.
त्यामध्ये त्यांनी किसा गौतमीशी रुजुवात, म्हणजे किसा गौतमीचे समाधान कसं करून घेतलेले आहे हे या प्रकरणामध्ये आहे.
हो, कसं करून दिलं, हो हो, ते
आपण समजून सांगावं ही विनंती करते.
हो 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 हो. हे अत्यंत महत्त्वाचं प्रकरण आहे. सगळे मरण धरण झालं की ह्या गोष्टी सगळे लोक सांगत असतात. मला जर एखाद्या कोण्या परदेशातल्या लोकांनी विचारलं, Mister Wankhede, what is your Buddha, इंग्रजी बोलन ना तो फॉरेनचा माणूस, मी त्याला उत्तर देईन, my Buddha is supreme scientist, my Buddha is skillful surgeon.
हां, बरोबर.
Surgeon म्हणजे काय? डॉक्टर, सर्जरी करणारे.
सर्जरी करणार.
मग कशाचं सर्जन केलं बुद्धाने? बुद्धाने माइंडचं सर्जन केलं. माइंडचे डॉक्टर होते, मनाचे डॉक्टर होते. मग किस्सा गौतमीचं मन त्यांनी पाहिलं. हे कथा मोठी मजेशीर आहे. किस्सा गौतमीची खूप लोक सांगतात, अर्ध्यापासून पुढे सांगतात, अर्ध्याच्या आधी वेगळीच आहे. अर्ध्याच्या आधी जेव्हा इतर अनेक पुस्तकाचा आदान प्रदान केलं, माहिती घेतली, तर ही बिचारी काळीसावळी पोरगी होती किसा गौतमी. हिचं लग्न काही जुडे नाही. किस्सा म्हणजे काय? लुकडी लुकडी, रोड रोड, पातळ पातळ.
अच्छा
पालीमध्ये किस्सा म्हणतात त्याला. पालीमध्ये किस्सा म्हणजे रोड रोड, पातळ पातळ. अशी काळी सावळी पोरगी, तिचं लग्न जुळलं. 10-15 लोक परिवारात होते. 10-15 लोक परिवारात असताना सगळे लोक तिलाच काम सांगायचे. त्यातही हे लहान होती आणि त्यातही हे हळूहळू काम करणारी होती.
अच्छा.
हळूहळू म्हणजे याच्याकडून काम जरा धावपळीचं होत नव्हतं, त्याच्यामुळे सगळे लोक तिलाच सासुरवास करायचे.
होत नव्हतं.
हिला एवढा सासुरवास झाला, वर्ष दीड वर्ष गेलं तर ही असा विचार करायला लागली की जीवच देऊन टाकू. मग हिची चालू होतं जीव देण्याची प्रक्रिया. तेव्हा तिच्या सासूने तिचा हात धरला, तिला पलंगावर बसवलं आणि आपल्या घरातल्या सगळ्या मेंबरला सांगितलं की आजपासून माझ्या सुनेला कोणीही काम सांगू नका.
ते एका जणाने विचारलं, का बरं? उलट तिला जेवण वाढून द्या, तिचे कपडे नेऊन द्या, पाणी तिला आंघोळीला घालून द्या. आता मात्र एका जणाने विचारलं, असं काय विशेष झालंय, आजपर्यंत आम्ही हिला फटकारत होतो, दाटत होतो, हिला काम सांगू नको म्हणून. ही एका बाळाला जन्म देत आहे. गेल्या 10-12 वर्षापासून आपल्या घरात तान्हं मूल नाही, म्हणजे खूपच आनंद. मग सुखाचे दिवस आले, दुःखाचे दिवस तिथे संपले. आणि असं म्हणतात, सुख पायता जवा एवढे आणि दुःख पायता डोंगरा एवढे. सुखाचे दिवस भरभर गेले आणि हिने एका बाळाला जन्म दिला. हिने एका बाळाला जन्म दिला. जन्म दिल्यामुळे हिला दुःख होतं हे पार भुलली. हिला दुःख होतं हे पार भुलली. आता पुढची कथा याच्यामध्ये आलेली आहे. आता काय आहे पुढं कसं कसं झालं? किस्सा गौतमीचा विवाह श्रावस्तीच्या एका व्यापाऱ्याच्या पुत्राशी झाला होता. हे अत्यंत महत्त्वाचं प्रकरण आहे. हे आपल्या थेरीमध्ये आलेलं आहे, थेरी अपदांमध्ये आलेलं आहे ते. विवाहानंतर थोड्या कालाने तिला एक पुत्र झाला, म्हणजे लग्नाच्या नंतर. तो चालता फिरता होतो न होतो तोच त्याला सर्पदंश होऊन तो मृत्यू झाला. आपला पुत्र मृत्यू पावला ह्यावर तिला विश्वासच बसेना, कारण पूर्वी तिने कधी असा मृत्यू पाहिला नव्हता. सर्पदंश जिथे झाला तिथे दिसत असलेला लहानसा ठिपका, लाल डाग हा लाडक्या पुत्राच्या मृत्यूचे कारण असेल असे तिला वाटले नाही. म्हणून आपल्या पुत्राचे कलेवर घेऊन विचित्र मनस्थितीत ती घरोघर फिरत असताना पाहून लोकांना वाटले की तिला वेड लागले असावे. म्हणजे काय झालं, ते जेव्हा शिडीवर तिचं बाळ ठेवलं ना, तिनं ते उचललं डायरेक्ट, कारण याला जिवंत करावं लागते बा, कारण हा जीव हा जर जेव्हा माझ्याजवळ नव्हता तर मग मीच जीव द्यायला चालली होती, असं ते मानसिकता होती तिची. आणि म्हणून तिला वेड लागले. म्हणून आपल्या पुत्राच्या कडेवर घेऊन विचित्र मनस्थितीत ती घरोघर फिरत असताना लोकांना पाहून लोकांना वाटले की तिला वेड लागले असावे. अखेरीस एका म्हाताऱ्या गृहस्थाने तिला सुचविले, श्रावस्तीत राहत असलेल्या श्रमण गौतमाकडे तिने जावे, कदाचित ते म्हणून ती तथागताकडे आली आणि आपल्या मृत पुत्रासाठी काही औषधी तिने मागितली. तथागताने तिची हकीकत आणि दुःख विलाप ऐकला. तथागताने तिला सांगितले की तू नगरात जा आणि ज्या घरी एकही मृत्यू झालेला नाही त्या घरातून थोडी मोहरी घेऊन ये, तिने तुझा पुत्र जिवंत होईल. म्हणजे त्या मोहरीने. तिला वाटले की फार सोपी गोष्ट आहे, म्हणून मुलाचे कडेवर घेऊन, मुलाचे प्रेत कडेवर घेऊन ती नगरात गेली. पण लवकरच तिचा भ्रम दूर झाला, कारण जिथे जिथे ते गेली त्या घरी कुणाचा ना कुणाचा तरी मृत्यू झालेला होता. एका गृहस्थाने तिला सांगितले की जे जिवंत आहे ते थोडे आहे आणि जे मरण पावले ते अधिक आहे.
ती तथागताकडे निराश होऊन रिकाम्या हाताने परत आली. तेव्हा तथागतांनी तिला विचारले की तू मृत्यू हा सर्वांनाच असतो हे तुला समजले की नाही? तिच्याच बाबतीत ही दुःखद घटना घडली म्हणून तिने शोक का करावा प्रश्न विचारला. तिने मग आपल्या पुत्राचे अंत्यविधी केले. ते करताना ती म्हणाली, सर्व नश्वर अनित्य आहे, हाच नियम आहे. म्हणजे कशी गंमत झाली ते, पहिल्यांदा ती अशी बेडीपिशी झाली. कशामुळं? माया घरचं ते मेलं बा. होतेच, मानसिकता होते. इतक्या दिवसाचा सहवास राहते आणि असं वाटते की बा आता काय हे सगळं चालले बा गेले बा. त्याच्यासाठी मग माणसाला दुःख होते. दुःख दुःख आहेच ना, दुःख दुःख असल्यामुळं तिला दुःख होणारच. आणि मग बुद्धाने तिला बरोबर पटवून सांगितलं की प्रत्येक तशी काय ती ऐकण्यास तयार नसती ना, बुद्धाने किती पटू पटू सांगितलं असतं तर.
सांगितलं असतं तर. हो.
म्हणून तू जा ना, प्रॅक्टिकल करून घेतलं, जा त्या गावात आणि ज्या घरचं कोणी मेलं नाही तिचं औषध मागून आण. पुऱ्या गावात भर फिरली, प्रत्येकाने सांगितलं आणि त्या घरचं मेलंच बा. आणि एकाने सांगितलं जेवढे जिवंत आहे ते कमी आहे आणि जेवढे मेले ते सर्वात जास्त आहे.
असं आहे.
तेव्हा तिचा जो भ्रम होता तो डायरेक्ट क्लीन झाला. आणि मग त्या 10 धम्मनायिकामध्ये अशी ही किसा गौतमी झाली की तिने 4 आर्य सत्याचं, या जगात दुःख आहे, दुःखाला कारण आहे, दुःख समुदाय आहे आणि दुःख निरोध पण आहे.
असं होतं.
हे 4 आर्य सत्याची ते अत्यंत प्रभावी अशी भिक्षुणी होती. म्हणजे दुःखावर बोलणारे किंवा दुःखावर सांगणारे, ती अनुभूतीने बोलत होती.
हां.
अशी ही किसा गौतमी. किसा म्हणजे लुकडी लुकडी, गौतमी तिचं नाव होतं.
हां.
लुकडी लुकडी पातळ पातळ होती ते जरा, म्हणून तिला किसा म्हणायचे. तेव्हा मला असं वाटते हेही प्रकरण आपलं इथे संपुष्टात आलं आहे.
साधू साधू साधू. धन्यवाद सर. फारच सुंदर पद्धतीने समजून सांगितलेलं आहे सरांनी. यापूर्वी सुद्धा याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघून घेतलेली आहे, सांगितलेलं आहे सरांनी काही वेळोवेळी, एक दोन वेळेस. पुढील सत्रात पुढील प्रकरणात भेटूयात आपण. सर्वांचे मंगल कल्याण. जय भीम सर्वांना. जय भीम सर.
जय भीम, जय भीम.